नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, आपल्या कोकणात आता लावणीक सुरुवात झालेली आहे आणि इकडे नितीन आमचं ट्रॅक्टरने नांगरता. आता काय काय लोक ट्रॅक्टरने नांगरतात, काय काय जोतान नांगरणार आहोत. हो पूर्ण मी भाग तुमका मी या व्हिडिओत दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. पार्किंग हे अशी रोप काढतात ह्या तुमका दाखवते. आणि तिकडे त्यांचा जोत बांधलेला, लावणीक सुरुवात झालेली आहे जोरात.
येत नाही रे. काय करणार?
ताडी येता की नाही गे?
नाही ना येत.
येत नाही या, पाऊस जरा कमी आहे त्याच्यामुळे येत नाही.
काय करणार हे बघा.
हे बघा, एवढा रोप काढूचा आणि आता लावणी लाव लावणार. हे इकडे पेंडिये काढलेले होते बघा इकडे. एक आमच्याकडे पेंडिये म्हणतात, काय काय जणावर तरवो म्हणतात. हे बघा, कोकणात आता लावणी लावणी का सुरुवात झालेली आहे आणि आमचे विलास वारीक म्हणून यांचा जोत आहे इकडे. बघा, दळ्यात फिरता इकडे आणि इकडे पाणी मारतात चिखली का व असा पाणी द्यावचा लागता आणि मग ती अशी जोतान चिखल केली जाता. बघा, अशी चिखल करता. असा काम चाललेला आपल्या शेतात. आमचे एक काळो बैला, एक तांबडो बैला. हो बघा ज्योती. हे बघा, दोन कोपऱ्याची चिखल झालेली आहे आणि इकडे आता रोप लावून झालेला आहे इकडे टाक्याचा. आणि तिसऱ्या कोपऱ्यात इकडे नांगरता. कुत्रो पण इलेलो हा. आणि इकडे आता लावणी लावतात. हे बघा, अशा रोप लावला जाता चिखलीचा. आजच सुरुवात हा. बायो गीत बीत म्हण एखादो लावण्याचा. गो बायो, अगो म्हण एखादो गीत बीत म्हणजे चालू कर बघूया. लावण्याचं गीत होऊन जात पहिलोच, लोक ऐकणारच तिकडे. कोकणात कशी लावणी जर लावली जाता ही दा दिसू दिसोक ना सगळ्यांका. बघा अशी तिकडे लावलेले आहे तिकडे भांगू पुन्हा. जो तो एवढे नांगरता बघा, जोत बघा काय चालता आता एकदम सुतात.
हे बघा असा रोप लावला जात आहे भांग्यात ना. हे बघा अशी लावणी म्हणतो तिकडे, अशी लावणी लावलेली आहे. आणि इकडे चालू आहे काम इकडे जोरात. असा रोप काढलेला आहे बघा. तिकडे दोन पट्टे लावलेले आहेत तिकडे, अजून दोन तीन शिल्लक आहेत भांगे. आता खन्नारो तुमका दाखवते आमचो परकास गेल्या वर्षीच्या व्हिडिओत बघितलास ना, आता यंदा पण तुमका दाखवतोय. पाणी पण भरपूर हा, पाऊस पण पडता. आता थोड्याच वेळात पाऊस पडून गेलेलो हा, होय ना वनिता? हा इकडे भांगे भरलेले आहेत पाणी यानं. चिखल होय चांगली परपरावून. हा होय ना, होय आता चिखल. तो खन्नारो बघ काय तो तिकडे. आता खन्नारो मोठो बाबा तो दाखवते आधी. हा मोठे बाबा खनावट चालू ठेव तू जोरात. हा हो खनावडी रस्ता काय आहे मग बघा, असो मेरा बिरा काढणार रान राना असतात मेरेचा, तसं रानबिन काढतात हो बघा. हे बघा साफसफाई अशी करूची लागता मेरेचा. आणि आता आता कुदळीन खणणार बघा, तुमका दाखवतो कसं खणता तो बघा आता. हो यांचो मोठो बाप्पा मोठे बाबा. हा ह्याच्या सगळं चिखल निसो परपरावून टाक. हो बघा, हो बघा, ह्यो कुत्रो पण इकडे धावूक लागलेलो हा. तुझ्या पेंडिया नेऊन दे त्यांका, तो बघ पेंडिया बघता तोंडात ना नेऊन देऊ का. हो बघा ह्यो आमचो परकास मोठो बापा म्हणतो. असो खनावडी रस्ता कायम. ते कुपरे पुपरे असे चाळूचे लागतात, एकदम चिखल पातळ करून टाकला ना बघा कशी असली. लावणीला सुरुवात केला नाही असा रोप हा. आणि या रोप कल काढून ठेवलेला आहे बघा, असे पेंडिये म्हणतात त्याला तिकडे. आणि आता हे धुवून देणार तिकडे लावसाठी. तो एक भांगो काढून झालेलो रोपाचो, तो इकडे धुवता बघा पेंडिये. हा रोप असा धुवचा लागता, मळ असता ती धुवून द्यायची. हे बघा हे पेंडिये म्हणतात एका इकडे, काय काय जण रोप म्हणतात. हे असा धुवून द्यायचा लागतं. पेंडी सुटलेली आहे ना, आता बांधून दे. बघा या गाडग्यातलं पूर्ण तुमका मी परिसर दाखवते. त्यांचे भांगे किती आहेत ते इकडे, ती तिकडे खोप हा आणि इकडे कलबात दोन त्यांची. आणि इकडे लावणी लावलेली आहे बघा. मोठो बाबा काय खळवीत नाही या कुदळीन, ही खनावड घेतलेली आहे.
आता तीन कोपऱ्याची चिखल झालेली, ला- आता ती लाव लावून झालेली आहे लावणी. आणि आता चौथो कोपरो इकडे नांगरता. आता नवीन जोत येईलेलो. बाई दमलासा वाटता मेऱ्यावर आता उभा बायो लावणी लावून दमला वाटता. चायची वाट बघता वाटता. फरसान बिरसान आणलास ना? बटर आणलेलं, ऊन पण पडला. फणस बिनस आणायचो की नाही प्रकाश तू एखादो? हा घराजवळच्या फणसावर ना आणायचो नाही? हं, घरी खाल्ला असतास मस्तपैकी फणसाची. हे बघा इकडे जोत फिरता भांग्याचा आणि इकडे पाणी मारता. अरे चिखलीसाठी पाणी द्यावचा लागता, तेव्हा ती पातळ चिखल होता अशी. असा प्रत्येक शेतकरी आपल्या आपल्या भांग्याचा कामा करीत असतात. कोण कुदळीवर असता, कोण पाणी मारता, कोण नांगरता इकडे. बघा काय धनावट घातला ना ती बघा, असं खाणत राहता हो बघा कडणी. हो हे बघा एका आता बिस्किट देता. आता चायचो टाइम झालेलो हो बघा. आता चाय पितच खोपीत बसवून. पंकज फार्म हाऊसमध्ये म, तुम्ही येऊ शकता, तिकडे चाय बी पिऊ शकता. बघा यांचो फार्म हाऊस कसो होतो. कोयनी बिनी पण होते बघा कुर्ल्याचे इकडे.
ह्याच्यात ठेवू तू.
एखादी कुत्र्याक घाल हो बघ.
झालो खाऊ ना.
हम्म हो बघा बिस्किटा खाता.
तो अख्खन पुढं पण खाय.
हम्म भुकेलेलो आतो. हे बघा रोप काढून झालेला आणि ह्यो इकडे आता पेंडिया म्हणता, रोपाची पेंडी अशी बांधलेली असतात. आणि ह्यो आमचो विजू म्हणतो आता पेंडी धुवता पाणी. आता पाऊस पडलेलो नाही. ह्या बघा पाटाचा पाणी वाहता इकडे. आणि हे बघा हो पेंडी अशी धुवता, तुमका आता दाखवतोय मी. बघा रोप काढलेला आणि आता इकडे लावले जोरात आपल्या कोकणाचा सुरुवात झालेली आहे. त्या बघा असं कसा पाणी आता बघा, असा दिवसभर माणूस पाणी आता भिजवून असता आणि असं काम चाललेलं आहे आपल्या कोकणात. तर तुमका इकडे जे खत बीत मारतात, या लावणी कशी लावतात हो भाग मी तुमका दाखवणार आहे या व्हिडिओत आहे. हा हो बघा ह्यो आमचो खानावडीवर असता कायम माणूस बाळा मुंडो म्हणून. मागच्या व्हिडिओ तुमका दाखवलेलोच आहे आणि गेल्या वर्षी पण व्हिडिओ आहेत बनवलेलो गावठण भागाचा. तो आमचो नितीन नवलो. हो बघा खत मारता उभे खाय मारता खता. पाणी बघा किती पावसाचा पाणी येईल आता. आताच पाऊस पडून गेलेलो हा. आणि हो त्यांचं इकडे ट्रॅक्टर हा.
ते असा चांगला भारीतला खत वापरतात गुळी येतात दहा सव्वीस सव्वीस म्हणून, ते भारी खत हा. याची किंमत अठराशे रुपये किंमत हा. असा शेतीत शेतकरी खत वापरता आपल्या भांग्यात ना. हे बघा तो खत मारता. आता थोड्या टायमात तिकडे लावणी लावणार, हो भाग मी तुमका दाखवणारच आहे. का तिकडे रोप पेरलेला आणि तिकडे आमची गोरवा चरतं ते बघा तिकडे. ओ बघा योगा तांब्या तो आंबो.
ओपन मळ सगळं.
हां, आता थोड्या दिवसात सुरुवात होणार जोरात. आता आजपासून जोरात सुरुवात हा लावणे का. तो एक भाग तिकडे नांगरून ठेवला ना.
काय घरात घेत.
हे बघा खतबीत मारून चिखल तयार करून ठेवतात. आता थोड्या टायमात माणसं येतील आणि लावणी लावतील. हे बघा असे भाग तयार करूचे लागतात, पूर्ण अशी चिखल करूची लागतात एकदम पातळ. तेव्हा आता भात. आज पाऊस चांगलोच हा, पाणी बिणी चांगलाच इला. बघा चिखल करता इकडे आज जमिनीचा. आता ट्रॅक्टर धरला ना इकडे आणि आता अशी पातळ चिखल बनवणार आणि थोड्या टायमाने ही लावणी लावणार. तो भाग मी तुमका पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओ आहे. बघा ही चार वेळा अशी जमीन धरूची लागतात आणि पाचवा असा चिखलीचा तास, एकूण पाच तासा होतं चिखलीची. जमीन एकदम चांगली बनवणार एकदम चिखल. हे बघा रोप कसा तयार झालेला बघा आता लावण्यासाठी. आता खतबीत मारून मस्तपैकी आता तयार केलेला आहे इकडे. आणि आता हे रोप काढणार पूर्ण असं. हो इकडे नाचणो पेरलेलो आहे बघा, नाचणो म्हणतो बघा. आता रोप काढूसाठी तयारीत आहे इकडे इकडे अजून बघा आता भांगो काढणार इकडे आणि तिकडे लावणी लावणार. आता थोडा रोप काढलेला आणि तिकडे नांगरणी चालू आहे. असो आमचो गावठणातलो पूर्ण परिसर आहे इकडे. पाऊस धरलेलो हा. हे बघा चिखल झाल्यावर असा गुट्टा मारूचा लागता, एक दोन वाढणार एक दोन दाबणार आणि पूर्ण जमिनीची लेवल करणार अशी. हो बघा ह्यो आमचो कायम तो खनावडीवर. हो बघा हो बारीक खाणार बिनणार मेरा बिरा ऐकलास, रान बिन ठेवणार नाही मेरे का जिब्बात. हे बघा अशी चिखल केलेली आहे इकडे. आणि आता गुटा इकडे वाटता मळी येत आपल्या भांग्यात.
आता थोड्या टायमात लावणी लावणार इकडे. आता माणसं इलेली आहेत, जेवणा बिवणा घेऊन इलेली आहेत दुपारची. बघा लावणीला सुरुवात झालेली आहे. हो बघा आमचो चिंटू कसो लावता तो बघा लावणी. असं प्रत्येकजण आपापल्या भागात अशी लावणी लाव लावतात. आज पहिलोच दिवस आहे तो आणि सुरुवात आज आजच. पाऊस पण जोरार हा, पाणी पण भरपूर आहे बघा, किती पाणी आता बघा. आता ट्रॅक्टर इकडे उभो हा, इकडे चिखल करून झालेली आहे आता. आता अशी लावणी लावणारी बघा. या रॉप रॉप असता या असा लावला जाता चिखलात.
बरोबर दाखव.
हा, रॉप दाखवतोय तो, रॉप दाखवू कवा मग भात दाखवू कवा भात झाल्यावर. चिंटूचा भात. चिंटू खाव खाव तर हात उकलू तो लागत पटापट. हो बघा लहान शेतकरी मुलगो कसो ट्रॅक्टर धरून तो बघा. शेतकऱ्याच्या पोरग्याक बघा शिकूक नको, खंयचो कोर्स देता घेवक नको हो बघा. शेतकऱ्याचो मुलगो हो बघा कसो शिकलो तो बघा. आता हे बघा काही शिक्षणाक जावची गरज नाही. आपल्या शेतकऱ्याचो मुलगो बघा कशी शेती करता तो बघा. भारी कसं बा आमच्या रूपकचा ट्रॅक्टर बिक्टर धरणार पण भारी आहे तो. यांना काही असो कोर्स बीस केलेलो नाही हा, पण डायरेक्ट हो बघा शेतीक लागलेलो हा. कशी नांगरणी करता तो बघा ट्रॅक्टरने. बघा चायतोचा टाइम झालेलो हा आणि इकडे चिंटू फरसान वाटता सगळ्यांका.
कप धरा, कप घ्यावा.
हे बघा असा खाना पण असता शेतीचा. हे बघा फरसान दे तू चाय दे, तू चाय वत.
कुत्र्याक तरी आणायचं ना.
आता इकडे एक भांगो लावून झालेलो हा आणि आता चाय इकडे पितो तिकडे. ही बघा चाय. जरा माणसा बिनसा थंडीतच हो, पावसा ना सड्यावर वारो बिरो असता, त्याच्यामुळे ही चाय बी आणतोच अशी जरा टाइमपास म्हणून.
फरसान घे मी.
फरसान घेतलंय मी.
हा.
तुमका जरा
हा, मी घेतोय.
करता ना काम काय.
हे बघा इकडे रोप काढतात माणसात, बसलेत लाईनीतात. माधुरी, या रोप कसला पेरलेला, कसला बियाणा कसला? हा अगो तुझ्या ना तुका विचारतोय कसला रोप पेरला, तू सांगू नको लोकांका काय रोप कसला ह्या आता बियाणा कसला. आता सांग जरा बियाणा कसला? कोमलचा भात. हा किती किलो पेरलं? दहा किलो पेरलेला बघा या भांग्यात पूर्ण असा रोप. हे भात पेरलेला आणि आता हे रोप काढतं तिकडे. दहा किलो भरपूर. आज माणसं पण तुमच्याकडे भरपूर आहेत हो. काय चाय पाणी दिले की नाही माणसांका? दिला ना. काय काय होतं आज? बिस्किटच घालतास माणसांक. जो आता माणूस बिस्किटच घालता, बटर बिटर काय ना नाही दुकानावर काय भंगलंच बटरच. लावण्याक सुरुवात झालेली आहे जोरात अगदी. आज तो दुसरा दिवस हा आणि लावणी जोरात लावतो ते बघा किती माणसात ते बघा नऊ लुंगडे.
विचार आहे काय का
काय लावणी लावून झाली की नाही गे माधुरी? पहिला तुझ्याकडे इलेलो आहे माधुरी, लावणी लावून झाली की नाही? बोल बोल पटकन.
सांग तुझं झालं काय?
अगो तुका झाला काय? वड बिड चांगलं सांगता, तुका लावणी सांगता येत नाही. हा पाऊस गेलो त्याच्यामुळं माणसांचा खोळंब झालेलो आहे इकडे. आता हे बघा एवढे वांगे लावून झालेले तिकडे. हे बघा पावसानं आर्या केला ना आज. आज पाऊस गेलेलो आहे जवळजवळ. भरपूर माणसं आता आज केलेली होती, पण ते काय काम तेवढा काय वाटत नाही. हा. हे आमचे गडी दोघ जण ट्रॅक्टरवर असतात कायमस्वरूपी. हा ट्रॅक्टरचे काय चालक मालक ते कायम असतं ते ट्रॅक्टरवर. ह्यो आमचो मोठो थोरलो म्हणतात तो, बाबाई म्हणतात तो. हो जाणकार हा. हो असा काय पेरणी बिरणी असा तो हो माणूस करता. तुमका जर पेरून बिरून काय घेवचा असत तर तुम्ही कॉल करा, हो माणूस तुमका दिलो जाय. हा माधुरी हसता गोग बघून. हो बारी पेरणार बिरणार ऐकला. हो रॉब बी पेरणी कायम असता. लोकांकडे ऑर्डरी असतं त्याच्या एका बाहेर बाहेर ऑर्डरी असतात मोठ्या मोठ्या तिकडे तालुक्या बिलुक्यात. हो जाता तिकडे पेरणी बिरणी करू कशी. आता काहीतरी पेरता इकडे या परत नाचणे काहीतरी नाचणे पेरतात, रोप कमी पडणार त्याच्यासाठी या चाललेला. हे बघा नाचणे असे रुजवून घेतलेले असतात आणि आता ते लगेच रुजतात, रोप येतात त्याचा, त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे परत. हे बघा काय चाललं आता. हे बघा ते कावळे पण आता चाललेले आहेत काव काव करीत तिकडे. हा भरपूर कावळे आहेत ते बघा. हे बघा रोप काढल्यानंतर अशी नाचणी पण पेरली जातात इकडे. इकडे माणसं रोप काढतं तिकडे. यात्ता हलका कोण म्हणतास ना, गेल्या वर्षी नाचा बघा लावून येता यात्ता. आता जरा थंडावला हो, पाऊस नाही ना आज. गरमीमुळे जरा थंड पडलेला आता गरमी आता.
हे बघा रोप असा पेरलेला इकडे आणि इकडे आता माणसा रोप काढतं तिकडे. एका आमच्याकडे इकडे दाड म्हणतात. आज भरपूर माणसं आहेत, पण तो जरा पावसान फसवलो म्हणून पाऊस गेलो. आज आज अमावस्या असून सुद्धा पाऊस नाही पडलेलो. माणसा वाट बघितली, त्यात भरपूर माणसा गडी माणसा केलेली आहेत. आमच्या संतोष बुवा नवलुंगडे आज माणसा तिकडे आणि त्यांचा भाव इकडे मोठी शेती करता. आणि हे आमचा माधुरी दरवर्षी बघा तुमका व्हिडिओ दाखवते काय या माधुरी. हे बघा, आज पाऊस बीस नाही आहे तेव्हा एक कावळे इकडे जमिनीत बसलेले आहेत, काय ना काय असे कडधान्य वगैरे काय ना काय खातं तिकडे. हे बघा किती कावळं होतो बघा. सो आपल्या कोकणात कावळं असतात. हे बघा नांगरणी झाल्यानंतर असं ट्रॅक्टर वगैरे धुवून ठेवतो होता, चिखल असतात एका आणि असं धुवून ठेवतात नांगर ट्रॅक्टर ते खराब होत त्याच्यासाठी धुवून ठेवलं जातं.